नमस्कार, आजच्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघूयात पहिला प्रश्न. संयुक्त राष्ट्रांनी खालीलपैकी कोणत्या दिवशी दुसरा आंतरराष्ट्रीय मार्खोर दिन साजरा केला? ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 24 मे. आता मार्खोर काय आहे ते बघूयात. या चित्रामध्ये तुम्हाला एका एका प्राण्याचं चित्र दिसत आहे. ते प्राणी म्हणजे कोण आहे? तर वन्य डोंगराळ शेळीची एक प्रजात आहे, ज्याला आपण मारखोर म्हणतो. आता आंतरराष्ट्रीय मारखोर दिनासंबंधित थोडक्यात माहिती बघूयात. तर आंतरराष्ट्रीय मारखोर दिन हा संयुक्त राष्ट्राने आंतरराष्ट्रीय मारखोर दिन हा संयुक्त राष्ट्राच्या महासभेने घोषित केलेला जागतिक उत्सव आहे. हा दिवस 24 मे 2024 पासून साजरा केला जात आहे. हा दिवस मारखोर म्हणजे वन्य डोंगराळ शेळीची जी एक प्रजाती आहे आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासांचे संवर्धनाचे महत्त्व ओळखतो. आता याची पार्श्वभूमी काय ह्या दिवसाची? तर 2 मे 2024 रोजी संयुक्त राष्ट्राच्या महासभेने आंतरराष्ट्रीय मारखोर दिनाची स्थापना केली आणि हा ठराव पाकिस्तान आणि इतर 8 देशांनी प्रायोजित केला होता. मध्य आणि दक्षिण आशियातील उच्च प्रदेशात आढळणाऱ्या वन्य शेळ्यांच्या जातीच्या मारखोरला ओळख देण्यासाठी हा दिवस निवडण्यात आला. महत्त्वपूर्ण पर्यावरणीय मूल्य असलेल्या मारखोरला अधिवास गमावणे, वारंवार शिकार करणे आणि हवामान बदलाचे परिणाम यासारख्या आव्हानांना तोंड द्यावे लागत आहे. 2014मध्ये जवळपास धोक्यात म्हणून वर्गीकृत करण्यात आले होते मारखोरला आणि सध्या आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघाने धोक्यात असलेल्या प्रजातींच्या लाल यादीत सूचीबद्ध केलेलं आहे. तर हे होतं मारखोरबद्दल थोडक्यात माहिती. पुढचा प्रश्न आहे, पेपेरिना यांनी निवृत्तीची घोषणा केली आहे, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फुटबॉल. पेपेरिना हे फुटबॉलशी संबंधित आहेत, त्यांनी निवृत्ती घोषित केली आहे. आता हे पेपेरिना जे आहेत एक स्पॅनिश माजी व्यावसायिक फुटबॉलपटू आहे जो गोल किपर म्हणून खेळला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, रस्ते अपघातातील पीडितांना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने राहवीर योजना सुरू केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मध्य प्रदेश. आता राहवीर योजनेबद्दल थोडक्यात बघूयात. तर राहवीर योजनेबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊयात. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या चांगल्या समरिटांना, समरिटीन म्हणजे अशी व्यक्ती जी अडचणीत सापडलेल्या व्यक्तीला मदत करते, प्रोत्साहन देण्यासाठी मध्य प्रदेश सरकारने राहवीर योजना सुरू केली आहे. इंदूरमधील ऐतिहासिक राजवाडा किल्ल्यावर झालेल्या विशेष मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अपघातग्रस्तांना वैद्यकीय सुविधांमध्ये नेण्यास मदत करणाऱ्या व्यक्तींना या योजनेत 25,000 रुपयांचे बक्षीस दिले जाते. आता ही योजना किंवा हे उपक्रम सुरू करण्यामागचा उद्देश काय? तर 2022मध्ये 54,000हून अधिक अपघात झालेल्या मध्य प्रदेश राज्यात रस्ते अपघात कमी करणे हा उपक्रमाचा उद्देश आहे.
राहवीर योजनेबद्दल आणखी थोडक्यात अजून एक काही थोडी माहिती बघूयात. तर या राहवीर योजना अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी जवळच्या लोकांना प्रोत्साहित करते आणि या योजनेअंतर्गत पात्र होण्यासाठी व्यक्तींनी अपघातग्रस्त थांबावे, 108 रुग्णवाहिका बोलवावी आणि जखमींना घेऊन जाण्यास मदत करावी. या उपक्रमाचा उद्देश मदत करणाऱ्यांना पोलिसांच्या छळाची भीती कमी करणे, त्वरित वैद्यकीय मदतीला प्रोत्साहन देऊन असंख्य जीव वाचविणे हे अपेक्षित आहे. आता त्वरित वैद्यकीय मदत म्हणजे काय? तर एक गोल्डन आवर, एक मेडिकल फील्डमध्ये गोल्डन आवर नावाची एक कन्सेप्ट असते. ही गोल्डन आवर म्हणजे काय? तर अपघात झाल्यापासूनचा 1 तासाचा जो कालावधी असतो त्या कालावधीला आपण गोल्डन आवर म्हणतो. का तर त्या 1 तासाच्या आत, अपघातापासून 1 तासाच्या आत जर अपघाती व्यक्तीला जर वैद्यकीय मदत मिळाली तर त्या व्यक्तीचे प्राण वाचण्याचे चान्सेस म्हणजे खूप जास्त असतात, त्यामुळे त्याला गोल्डन आवर म्हणतात. तर ही होती माहिती राजवीर योजनेबद्दल. पुढचा प्रश्न बघूयात आपण. The diary of a cricketer's wife हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, पूजा पुजारा. पूजा पुजारा या भारतीय क्रिकेटपटू चेतेश्वर पुजारा यांच्या पत्नी आहेत. त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे, the diary of a cricketer's wife, a very unusual memoir, Pooja Pujara. आता ह्या पुस्तकात नेमकं काय, कशाची माहिती आहे ते बघूयात आपण, कशा संबंधित आहे हे पुस्तक. तर डायरी ऑफ अ क्रिकेटर्स वाईफमध्ये पूजा एका क्रिकेटपटूची पत्नी होण्यासाठी काय करावे लागते, वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही आघाड्यांवर अपेक्षांचे व्यवस्थापन करण्याचे दबाव आणि क्रिकेट वेळा देशात खेळाशी इतके जवळून जोडले गेल्याने होणारे संघर्ष, असुरक्षितता आणि विजय यावर एक अनोखा दृष्टिकोन मांडते. त्याचबरोबर ती चेतेश्वर पुजाराच्या आयुष्याची एक दुर्मिळ झलक देते. राजकोटमधील रेल्वे कॉलनीत रस्त्यावर क्रिकेट खेळण्यापासून ते अखेर भारतातील महान कसोटी क्रिकेटपटूपैकी एक बनण्यापर्यंत आणि कठीण परिस्थितीतही त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याच्या पालकांनी केलेला त्याग याचं चित्र मांडते. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणता देश नवीन विकास बँकेत औपचारिकपणे सामील होणारा नवा देश बनला आहे? नवा देश बनला आहे. त्याचं उत्तर आहे अचूक उत्तर ते म्हणजे पर्याय क्रमांक ब, अल्जेरिया. आता नवीन विकास बँक म्हणजे न्यू डेव्हलपमेंट बँक, याच्याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात. आता न्यू डेव्हलपमेंट बँक ही पूर्वी ब्रिक्स बँक म्हणून डेव्हलपमेंट बँक म्हणून ओळखली जायची, ही एक बहुपक्षीय विकास बँक आहे जी ब्रिक्स देशांद्वारे चालवली जाते, म्हणजे ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका यांच्याद्वारे चालवली जाते. याचा उद्देश काय या बँकेचा? तर ब्रिक्स देश आणि इतर उदयोन्मुख अर्थव्यवस्था आणि विकसनशील देशांमध्ये पायाभूत सुविधा आणि शाश्वत विकास प्रकल्पांसाठी संसाधने एकत्रित करणे हे NDBचे उद्दिष्ट आहे, म्हणजे न्यू डेव्हलपमेंट बँकेचं उद्दिष्ट आहे.
आता NDB म्हणजे न्यू डेव्हलपमेंट बँक स्थापन करण्याची कल्पना पहिल्यांदा 2012मध्ये नवी दिल्लीत येथे झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेत मांडण्यात आली होती. नंतर 15 जुलै 2014 रोजी फोर्टालेझा, ब्राझील येथील फोर्टालेझा येथे झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेत NDB स्थापन करण्याचा करार झाला, म्हणजे त्याविषयी स्थापना झाली आणि या बँकेने 21 जुलै 2015 पासून आपलं कामकाज सुरू केलं. आता ब्रिक्स डेव्हलपमेंट बँकेचं म्हणजे न्यू डेव्हलपमेंट बँकेचं मुख्यालय चीनमधील शांघाय येथे आहे आणि दक्षिण आफ्रिका आणि ब्राझीलमध्ये प्रादेशिक कार्यालय आहेत, म्हणजे रिजनल ऑफिसेस आहेत. आता ह्याचं सदस्य कसं होता येतं? तर NDBचे सदस्यत्व संयुक्त राष्ट्राच्या कोणत्याही सदस्यासाठी खुले आहे. भांडवल किती आहे? NDBचे प्रारंभिक अधिकृत भांडवल 100 अब्ज डॉलर्स आणि प्रारंभिक सबस्क्राईब्ड भांडवल 50 अब्ज डॉलर्स आहे, जे 5 संस्थापक सदस्यांमध्ये समान प्रमाणात वितरित केले गेले आहे. जागतिक बँक किंवा ADBच्या विपरीत म्हणजे उलट NDB मधील प्रत्येक सदस्याला समान मतदानाचा अधिकार आहे. आता याची प्रशासकीय रचना कशी आहे? तर NDB new development बँकेचं व्यवस्थापन 5 ब्रिक्स देशांच्या अर्थमंत्र्यांनी बनलेलं एक संचालक मंडळ आणि दुसरं एक संचालक मंडळ हे दोघांद्वारे केलं जातं. आणि NDBचे अध्यक्षपद आणि उपाध्यक्षपद दोन्ही ब्रिक्स संस्थापक सदस्यांमध्ये आहे, म्हणजे ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका. पुढील प्रश्न आहे, भारतातील प्रमुख नागरी विमान वाहतूक कार्यक्रम विंग्स इंडिया 2026 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाईल? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, हैदराबाद. आता विंग्स इंडियाबद्दल तर थोडक्यात माहिती घेऊयात. विंग्स इंडिया हे पूर्वीचे भारतीय नागरी विमान वाहतूक एअर शो हा तेलंगणा, भारतातील हैदराबाद येथे बेगमपेट विमानतळावर आयोजित केला जाणारा द्विवार्षिक हवाई शो आहे. द्विवार्षिक हवाई शो आहे. पहिला शो इंडिया एव्हिएशन 2008 15 ते 18 नोव्हेंबर 2008 दरम्यान आयोजित करण्यात आला होता आणि याचं आयोजन कोण करतं? केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्रालय करतं. पुढचा प्रश्न आहे, कर्नाटक सरकारने खालीलपैकी कोणाला Karnataka soaps and detergent limited brand ambassador म्हणून नियुक्त केलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तमन्ना भाटिया. पुढचा प्रश्न आहे, महिलांच्या AI आणि सायबर सुरक्षा कौशल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी खालीलपैकी कोणत्या संस्थेने यशोदा AI सुरू केलेला आहे? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, राष्ट्रीय महिला आयोग. आता राष्ट्रीय महिला आयोगासंबंधित थोडक्यात माहिती बघूयात. तर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना ही 31 जानेवारी 1992 मध्ये राष्ट्रीय महिला आयोग कायदा 1990 अंतर्गत खालील गोष्टींसाठी एक वैधानिक संस्था म्हणून स्थापन करण्यात आली होती.
कोणत्या गोष्टी आहेत त्या? म्हणजे महिलांसाठीच्या घटनात्मक आणि कायदेशीर संरक्षणाचा आढावा घेण्यासाठी, उपाययोजनात्मक कायदेशीर उपाययोजनांची शिफारस करण्यासाठी आणि महिलांवर परिणाम करणाऱ्या सर्व धोरणात्मक बाबींवर तक्रारींचे निवारण सुलभ करणे आणि सरकारला सल्ला देणे यासाठी केलेली आहे. आता ही वैधानिक संस्था आहे म्हणजे काय, तर या संस्थेची स्थापना ही संसदेच्या कायद्याद्वारे झालेली आहे, ना की राज्यघटनेतल्या कलमाद्वारे. त्यामुळे याला वैधानिक संस्था असे म्हटलं जातं. आता महिला आयोगाची, राष्ट्रीय महिला आयोगाची रचना कशी असते? तर राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्षस्थान हे केंद्राने नियुक्त केलेल्या अध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली भूषवलं जातं. म्हणजे केंद्र सरकार ज्या व्यक्तीला राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष नेमणूक करते ती व्यक्ती राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्षस्थान भूषवते. आणि यामध्ये कायदा, सामाजिक कार्य किंवा इतर संबंधित क्षेत्रातील अनुभव असलेल्या व्यक्तीमधून केंद्र सरकारकडून नामांकित केलेल्या 5 सदस्य देखील असतात या आयोगामध्ये. राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा ह्या जयंती पटनाईक होत्या आणि सध्याच्या अध्यक्षा विजया किशोर रहाटकर आहेत. तुम्हाला उद्या किंवा ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष सध्याच्या कोण आहेत हे तुम्हाला सांगायचं आहे. आता पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात व्यस्त विमानतळाच्या यादीत इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाला कोणतं स्थान देण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, 9वा. जगातील सर्वात पहिले 3 व्यस्त विमानतळ कोणते आहेत? तर पहिला आहे हार्ट्सफील्ड जॅक्सन अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे अटलांटा जॉर्जिया एक राज्य आहे अमेरिकेतलं, USAचं, त्याच्यात तिथं आहे. दुसऱ्या नंबरला आहे दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे गारहो दुबईमध्ये आहे, UAE म्हणजे संयुक्त अरब अमिराती या देशामध्ये आहे. आणि तिसरं आहे डॅलस फोर्ट वर्थ आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे टेक्सास या अमेरिकेच्या राज्यामध्ये आहे, USA. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच भालाफेकपटू शिवपाल सिंगवर किती वर्षाची बंदी घालण्यात आलेली आहे? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 8 वर्षे. कारण मागे याच्या अगोदर सुद्धा शिवपाल सिंगवर बंदी घालण्यात आली होती, ती 4 वर्षाची होती. दुसऱ्यांदा दोषी आढळल्यामुळे आता 8 वर्षाची बंदी घालण्यात आली आहे. ती कोणाअंतर्गत? वाडा आणि नाडा. पहिल्यांदा पण नाडा म्हणजे काय बघूयात. National anti doping agency. Bharat सरकारने नाडाची स्थापना केली, ज्याचा उद्देश होता डोपमुक्त खेळाचे स्वप्न पाहणारी भारताची स्वतंत्र डोपिंग विरोधी संघटना म्हणून काम करणे हा होता. आणि नाडाची स्थापना कधी झाली? नोव्हेंबर 2005 रोजी 1860च्या सोसायटी नोंदणी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत सोसायटी म्हणून ह्याची स्थापना करण्यात आलेली आहे.
आता नाडाची प्राथमिक कार्य काय आहेत? तर देशातील सर्व क्रीडा संघटनांनी अनुपालन करण्यासाठी अँटी डोपिंग कोडची अंमलबजावणी करणे, सर्व सहभागी भागधारकांद्वारे डोप चाचणी कार्यक्रमाचे समन्वय साधणे, उत्तेजक द्रव्यमुक्त खेळाचे मूल्य रुजवण्यासाठी उत्तेजक द्रव्यविरोधी संशोधन आणि शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी आणि सतत सुधारणा करण्यासाठी सर्वोत्तम पद्धती, मानके आणि गुणवत्ता प्रणाली स्वीकारणे. पुढचं येतं वाडा, म्हणजे जागतिक उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक संस्था. जागतिक उत्तेजक विरोधी संस्था ही आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने क्रीडा क्षेत्रातील ड्रग विरुद्धच्या लढ्याला प्रोत्साहन देण्यासाठी, समन्वय साधण्यासाठी आणि देखरेख करण्यासाठी सुरू केलेली एक संस्था आहे. आणि या एजन्सीच्या प्रमुख क्रियाकल्पांमध्ये जागतिक उत्तेजक विरोधी संहितेचे निरीक्षण करणे समावेश आहे, ज्याच्या तरतुदी हे या युनेस्कोच्या क्रीडा क्षेत्रातील उत्तेजक विरोधी आंतरराष्ट्रीय अधिवेशनाद्वारे लागू केल्या जातात. आणि याचं मुख्यालय आहे मॉन्ट्रियल, क्युबेक म्हणजे कॅनडा इथे आहे वाडाचं. आता पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महाविस्तार ॲप सुरू करण्यात आलेला आहे? याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र. डिजिटल शेतीच्या दृष्टीने एक मोठे पाऊल टाकत महाराष्ट्र सरकारने अधिकृतपणे महाविस्तार AI mobile application launch केलेलं आहे, जे शेतकऱ्यांना रिअल टाईम वैयक्तिकृत कृषी सल्लागार सेवा प्रदान करण्यासाठी डिझाईन केलेले AI संचालित डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. आता हे जे ॲप आहे हे राज्यातील 152 लाख हेक्टर खरीप पिकांच्या जमिनीसाठी परिवर्तनकारी भूमिका बजावण्यासाठी सज्ज आहे, जे शेतकऱ्यांना AI चालित चॅटबॉट्स, सूचनात्मक व्हिडिओ आणि पीक विशिष्ट मार्गदर्शन प्रदान करतं. शेतकरी आता त्यांच्या पसंतीच्या भाषेमध्ये पेरणी पद्धती, कीटक नियंत्रण आणि हवामान सल्ला याबद्दल वेळेवर माहिती मिळवू शकतात ह्या ॲपद्वारे, महाविस्तार ॲपद्वारे. आता भारतातील पुढचा प्रश्न आहे, भारतातील दुष्काळामुळे निर्माण झालेल्या व्यापक मानवी आपत्तीचा पहिला ज्ञात ऐतिहासिक दस्तऐवज, ज्याला गुट्टाला शिलालेख म्हणतात, खालीलपैकी कोणत्या राज्यात सापडलेला आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक क, कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर एस जयशंकर यांनी कोणत्या शहरात झालेल्या युरोपमध्ये तैनात असलेल्या भारतीय राजदूतांच्या प्रादेशिक परिषदेचे अध्यक्षपद भूषवले आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, बातूम. पुढचा प्रश्न आहे, निवडणूक आयोगाने मतदान केंद्रावरील मतदारांची कमाल संख्या किती प्रमाणात कमी केली आहे?
तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक क, 1200. थोडक्यात भारतीय निवडणूक आयोगाबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात. तर हा भारतीय निवडणूक आयोग ही एक संवैधानिक संस्था आहे, कायमस्वरूपी आणि स्वतंत्र संस्था आहे. भारतीय निवडणूक आयोग ही एक कायमस्वरूपी आणि स्वतंत्र संवैधानिक संस्था आहे, जी भारतीय संविधानाच्या कलम 324 अंतर्गत स्थापन झालेली आहे. आता याची प्राथमिक भूमिका काय आहे? तर भारतीय निवडणूक आयोग संसद, राज्य विधिमंडळे आणि भारताच्या राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींच्या कार्यालयांच्या निवडणुका आयोजित करण्यासाठी जबाबदार आहे. ते नगरपालिका आणि पंचायतीसारख्या शहरी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकींवर देखरेख करत नाही आणि ज्या राज्य निवडणूक आयोग व्यवस्थापित करतात. आता महत्त्वाच्या संवैधानिक तरतुदी काय ते, तर त्या म्हणजे कलम 324 निवडणूक आयोगाला मतदार याद्या तयार करण्याचे आणि संसद आणि राज्य विधिमंडळाच्या सर्व निवडणुकांचे आयोजन करण्याचे, पर्यवेक्षण, निर्देश आणि नियंत्रण करण्याचे अधिकार देते. हे कलम 324. कलम 325 धर्म, वंश, जात आणि लिंगाच्या आधारे मतदार यादीतून कोणालाही वगळले जाणार नाही याची खात्री देतं. कलम 326 मध्ये प्रौढ मताधिकार म्हणजे 18 वर्ष आणि त्यावरील सर्व नागरिकांसाठी मतदानाचा अधिकार हा निवडणुकीचा आधार म्हणून स्थापित केला गेलेला आहे. कलम 327 अंतर्गत संसदेला संसद आणि राज्य विधिमंडळाच्या निवडणुकीबाबत कायदे करण्याची परवानगी देते. कलम 328 राज्य विधिमंडळांना राज्यातील निवडणुकांशी संबंधित तरतुदी करण्याचा अधिकार देते आणि कलम 329 निवडणूक बाबींमध्ये न्यायालयीन हस्तक्षेप करण्यास मनाई करतो. आता सध्याच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ते आहेत श्री ज्ञानेश कुमार. श्री ज्ञानेश कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आणि इतर दोन निवडणूक आयुक्त कोण आहेत? एक आहेत डॉक्टर सुखबीर सिंग संधू आणि दुसरे डॉक्टर विवेक जोशी. आता हा शेवटचा प्रश्न जो आहे, तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. प्रश्न हा आहे की कामाच्या ठिकाणी सुरक्षा आणि आरोग्य यासाठी जागतिक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये देऊ शकता. आणि याच्या अगोदर एक मी प्रश्न विचारला होता की महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? त्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. धन्यवाद.